नमस्कार, शब्दभूमी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत वामणभाऊ भदे, प्रदेशाध्यक्ष, बहुजन क्रांती सेना. नमस्कार वामणभाऊ.
नमस्ते.
आपण जी काही बहुजन क्रांती सेना ही एक संघटना चालू केली आहे, या संघटनेचे व्हिजन आणि मिशन काय आहेत नक्की?
प्रथमतः हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे की महाराष्ट्रामध्ये, विशेषतः देशामध्ये एकंदरीत जर बघितलं तर पार्ट्या आणि पक्ष खूप मोठ्या प्रमाणामध्ये निघले, संघटना निघल्या आणि सुरुवातीला खऱ्या अर्थाने भारतामधील, देशामधील, महाराष्ट्रामधील बहुजन समाजाला, वंचित समाजाला, शेतकऱ्याला, अपंगांना, विधवा परित्यक्ता महिलांना आणि विशेषतः OBC समाजाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक पार्टीने एक आश्वासनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं खैरात द्यायचं काम केलं. मग त्यांचा शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शेतीचा विषय असेल, ह्या देशामधील रस्त्यांचे प्रश्न असतील, त्या ठिकाणी केटीवरचे बंधाऱ्यांचे प्रश्न असतील, नाना तऱ्हेचे आश्वासनं देऊन खऱ्या अर्थानं ह्या देशातील बहुजन समाजाला, विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फसवायचं काम या ठिकाणी पार्टी आणि पक्षांनी केलं. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की एकंदरीत जर आज बघितलं तर शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतकऱ्यांना जे काही खत बी बियाणं भेटतात त्यांची किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. आपण एकंदरीत बघितलं तर पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट होत चाललेला आहे. म्हणजे जे सदन लोक आहेत त्यांच्यापर्यंत पाणी जातं, पण गरीब जो शेतकरी आहे त्यांना त्या ठिकाणी पाणी भेटत नाही. विद्यार्थ्यांचे एकंदरीत प्रश्न आम्ही जर बघितले तर शिक्षणामध्ये प्रचंड मोठ्या फीची वाढ होऊन त्या ठिकाणी शिक्षण त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी भेटत नाही. दुसरी गोष्ट जर पाहिली आम्ही तर बहुजन समाजामध्ये विशेषतः या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी गरीब आणि श्रीमंतामध्ये दरी तयार झाली आहे. त्याचप्रमाणे जातीयभेद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. आणि या एकंदरीत सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आम्हाला असं वाटतं की जे काय आमच्या फुले शाहू आंबेडकरांनी जे स्वप्न बघितलेले आहेत ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये समानतेचे, म्हणजे राजकीय, आर्थिक आणि सामाजिक समानता असली पाहिजे, परंतु ती दिसत नाही. आणि म्हणून आम्ही एक व्हिजन घेऊन चाललेलो आहे की जे पार्टी पक्षांनी दिलं नाही ते आम्हाला त्याच्या पुढं जाऊन आम्ही राजकीय सत्ता म्हणून नव्हे किंवा आम्हाला काय पाहिजे म्हणून नव्हे, तर आम्हाला ह्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये विशेषतः श्रीगोंदा तालुक्यामध्ये राजकीय समानता, सामाजिक समानता, आर्थिक समानता पाहिजे किंवा गोरगरीब जनतेला जो काही न्याय पाहिजे तो न्याय भेटत नाही. म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं इथं बहुजन क्रांती सेना या राज्यव्यापी संघटनेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे.
आत्ता आपण म्हटलात की पक्षांचा विषय घेतला, मग आपण या संघटनेचं रूपांतर पक्षामध्ये करणार आहात का?
एकंदरीत सगळा जर विचार केला तर सध्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्याचे, राज्य लेवलचे पदाधिकारी असतील, जसे की आमचे सावताभाऊ हिरवे आहेत, आमच्या या ठिकाणी काळे मॅडम आहेत जिल्हा अध्यक्ष, तसंच आमच्या या ठिकाणी शेलार आहेत, शिवाजी राऊत आमचे जिल्हा महाराष्ट्राचे नेते आहेत, आमचे बाकीचे काही कार्यकर्ते, आमचे या ठिकाणी महाराष्ट्राचे खजिनदार नवनाथ बेलेकर आहेत, आम्ही सगळेच आणि विशेषतः तळागाळातील कार्यकर्त्यांबरोबर आम्ही चर्चा करून एक विजन ठेवलेलं आहे की आमच्या डोक्यामध्ये आम्ही राजकारण हा विषय कसल्याही परिस्थितीमध्ये काही कालावधीपर्यंत तर आम्ही बिलकुल येऊन देणार नाही, कारण आम्हाला आमची मोमेंट जे आहे ते मोमेंट लोकांपर्यंत घेऊन जायचे नाही. ह्या मोमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, माता भगिनींचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेचा प्रश्न असेल. मी खऱ्या अर्थानं आपल्याला सांगू इच्छितो की माझ्यासमोर आत्ता काही दिवसामध्ये काय अशा घटना घडलेल्या आहेत की अक्षरशः 25,000 त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन करायला नाहीत म्हणून आमच्या माता भगिनींचं त्या ठिकाणी पैसा नाही म्हणून डेट झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शाळेमध्ये जाता येत नाही, पैसा नाही म्हणून त्यांना आत्महत्या करावी लागते. अशा कितीतरी घटना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडतात. मग एकंदरीत जर बघितलं तर आम्ही म्हणतो शेतकरी राजा आहे, पण तोच शेतकरी आज मारताना दिसतोय. विद्यार्थ्यांना शिक्षण भेटत नाही, पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चालला आहे आणि महागाई एवढी प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चालली की आमचे आजी आजोबा म्हणायचे की आम्ही जर थोडेसे पैसे लावले तर त्यामध्ये आम्हाला पिशवी भरून किराणा यायचं, भाजीपाला यायचा, पण आता 500 रुपये 2000 रुपये लावले, 500 रुपये लावले तर ते साधा किराण्याच्या पिशव्या भरून येत नाही, अशी परिस्थिती. म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी तुमचं शेतकऱ्यांचं असेल किंवा तुमच्या विद्यार्थ्यांचं असेल किंवा माता भगिनी ज्या किचनमध्ये आहेत त्यांचं बजेट जे आहे ते कोलमाडले. आणि म्हणून आमच्या डोक्यामध्ये कसलंही राजकारणाचं भूत नसून फक्त शेतकरी, अपंग, माता भगिनी, बहुजन समाज, OBC समाज ह्या सगळ्या समाजाची मोड बांधून आम्हाला बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की जा तुम्ही तुमच्या भिंती करून ठेवा की तुम्हाला देशात शासन करती जमात बनायचे, आम्हाला फक्त हे जे वंचित जो समाज आहे, बहुजन समाज आहे, त्या समाजाला खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये घेऊन जायचं, त्या ज्या काय अडचणी आहेत त्या सोडायचं काम करायचं. म्हणून राजकारण हा विषय आमच्या डोक्यामध्ये अजिबात सध्या तरी नाही.
आता गोरगरीब जनता असेल किंवा काहींचा शिक्षणाचा प्रश्न असेल, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मदत करणार.
हो,
यासाठी संपर्क कसा करायचा, आपल्यापर्यंत संपर्क कसा करायचा?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारला आहे की आम्ही नेहमी म्हणतो की सामाजिकसाठी आम्हाला वेगळं काहीच करायचं नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या जयंत्या पुण्यतिथ्या करून त्यांना आमच्या महापुरुषांचा इतिहास समजून सांगायचा आहे की ह्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर 18 पगड जातीचे सर्व मावळे लढत होते. नवे नवे तर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांमध्ये 38% हे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते होते. मग तो त्या ठिकाणी आरमार प्रमुख दौलत खान असेल, वाघनखे ज्याने दिले तो नूरबेग शेख असेल, असे कितीतरी. आणि त्याचबरोबर मग तान्हाजी मालुसरे असतील किंवा धनगर समाजातले असतील, वडारी समाजातले असतील, 18 पगड जातीचे सगळे लोकांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन स्वराज्य केलं आहे. आम्ही या ठिकाणी हे समतेचं राज्य निर्माण झालं पाहिजे म्हणून झटणार आहोत. दुसरी गोष्ट की आम्ही आमचं सुराज्य आम्हाला कसं निर्माण करायचं आहे, तर खऱ्या अर्थानं तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. भावांनो, एक म्हण आहे की थेंबे थेंबे तळे साचे. आम्ही एक व्हिजन घेऊन चाललेलो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही फाउंडर बेस महिन्याला फंडिंग करणारे काही कार्यकर्त्यांच्या निवडी किंवा जे लोक आम्हाला आमचं कार्य किंवा आम्ही जे काही संघर्ष करतो त्या संघर्षासाठी मदत म्हणून जे फंडिंग उभा केलं जाणार आहे ते अगदी 100 रुपयापासून होणार आहे. म्हणजे 3 रुपये 4 रुपये रोज पडतो आम्हाला. काय हजारांनी पाचशेंनी पण फंडिंग करणारे लोक आहेत. एक व्हिजन असं आहे की आम्ही ह्या फंडिंगच्या माध्यमातून जो काय पैसा उभा राहील त्या पैशामधून एखाद्या मुलीला शिक्षणासाठी जायचं तर त्या पैशातून त्यांना फंडिंग केलं जाईल. <clears throat> एखादी माता भगिनी त्या ठिकाणी दवाखान्याचा प्रश्न, त्या ठिकाणी प्रश्न पैशाचा प्रश्न, त्यांना तो पैसा पुरवला जाईल. म्हणजे ज्या ज्या क्षेत्रामध्ये म्हणून पैसे लागणार आहेत तो सर्व पैसा बहुजन समाजामधून उभा करणार आणि तोच पैसा बहुजन समाजाच्या कोर कमिटीच्या माध्यमातून परत एकदा तो बहुजन समाजापर्यंत पाठवायचं काम करणार. आमचा पैसा आमचं सरकार ह्या पद्धतीने आम्ही मुवमेंट चालवणार आणि आम्हाला कुणाला मागायची गरज नाही, कुणाला पाया पडायची गरज नाही, कुठल्या पुढाऱ्याला भीक मागायची गरज नाही. आम्ही आमच्या बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं ह्या ठिकाणी मोठी फळी उभा करून ह्या पैशाच्या माध्यमातून आमचा बहुजन समाज सक्षम करायचं काम नक्कीच येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
माझा प्रश्न असा होता की सपोज एखाद्या व्यक्तीला दवाखान्यासाठी गरज आहे तर त्यांनी आपल्यापर्यंत संपर्क कसा करायचा?
नक्कीच आपण एकंदरीत जर बघितलं तर आमची बहुजन क्रांती सेनेची जी काय संघटना आहे हे फक्त मॅक्झिमम 1.5 ते 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला नाही, परंतु त्या 1.5-2 महिन्यामध्ये जवळजवळ 100-150च्या पुरून कार्यकर्त्यांचे नियुक्ती झालेले आहेत. आणि हे कार्यकर्ते अगदी एकंदरीत जर बघितलं तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदे 8 गट आहेत, जिल्हा म्हणजे वाळके आणि चिंचोली पाटील पकडून, तर जवळजवळ प्रत्येक खेड्यामध्ये आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी तयार होतोय. आणि आमचे जे काय मोबाईल नंबर आहेत त्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी मोबाईल नंबर दिले जाणार आहेत की ज्याला काही समस्या असेल, मग समस्या ती फक्त पैशाचीच नाही, मग ते रस्त्याची असू द्या, आरोग्याच्या असू द्या, घराच्या असू द्या, एकंदरीत बाकीचे कुपनाच्या असू द्या किंवा ढोलचा प्रश्न असू द्या, अजून काय क्रिटिकल प्रश्न असू द्या, त्या नंबरवरती कॉल केला जाणार आणि त्यांचे जे काय प्रश्न ते सांगितले जातील की माझी अशी अशी अडचण आहे, तिथपर्यंत आमचा कार्यकर्ता जाणार, त्याचे डॉक्युमेंट्स घेणार, ते सगळे घेऊन येणार. आणि आमचं जे श्रीगोंद्यामध्ये कार्यालय, आमचं व्हिजन आहे की येणाऱ्या 13 एप्रिलला श्रीगोंद्यामध्ये मोठं असं कार्यालय उभा करून त्या माध्यमातून तिथं कर्मचारी ठेवून श्रीगोंदा तालुक्यामध्ये वंचित समाजाचे जेवढे काय प्रश्न असतील ते सोडवले जाणार आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून जे जे काय प्रश्न असतील तो आमचा एक मेसेज जाणार की ह्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करा, ते प्रश्न तुमचे तसे सोडवले जाणार कॉन्टॅक्टच्या माध्यमातून.